जसं आता आपण ऐकलं, जावडेकर सुद्धा म्हणाले की 6,000 रुपये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वर्षाकाठी दाखल होणार आहेत शेतीच्या कामकाजाकरता. या सगळ्या निर्णयासंदर्भात कोकणातल्या शेतकऱ्यांना नेमकं काय वाटतं पाहूया.
लोकसभा निवडणुकीच्या आधी मोदी सरकारनं अर्थसंकल्प सादर केलेला आहे आणि या अर्थसंकल्पामधून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. 2 हेक्टरपेक्षा कमी जमीन असलेल्या शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये मिळणार आहेत. आपल्यासोबत कोकणामधले काही शेतकरी आहेत, आपण हे विचारून घेऊया की या योजनेचा फायदा हा कोकणातल्या शेतकऱ्यांना खास करून आंबा बागायतदारांना होईल की नाही. गवई साहेब, तुम्ही आंबा बागायतदार म्हणून ओळखले जाता, काय वाटतं या योजनेचं तुम्ही स्वागत करता?
नाही नाही, काय प्रत्येक वर्ष गेली 2 वर्ष सुद्धा अशा घोषणा झालेल्या आहेत, परंतु शेतकऱ्याच्या हातात अद्याप काही पडत नाही. त्यामुळे ह्याच्यावर विश्वास कसा ठेवणार? ह्या नुसत्या घोषणाच आहेत.
कोकणातला मुख्य कणा हा आंबा आहे. आपल्यासोबत आंबा व्यापारी सुद्धा आहेत. तर काय सांगू शकाल, 2 हेक्टरपर्यंत ज्यांची जमीन आहे किंवा ज्याच्या खालची जमीन आहे त्याला 6,000 रुपये मिळणार आहेत. 6,000 रुपये पुरेसे आहेत वर्षाला, काय सांगू शकाल?
कसं आहे, 6,000 रुपये तुम्ही देणार सरकारने जाहीर केलेलं आहे इतपत, पण तुम्ही त्या 2 हेक्टरमध्ये जेवढा खर्च येतो तेवढा तो म्हणजे साधारणतः 6 महिन्याचा सीझन असतो हा. इथे माणसं ठेवायला लागतात, सगळ्या गोष्टी असतात, तर 6,000 रुपये हा पगार सुद्धा त्या माणसाचा एका महिन्याचा होत नाही. त्याच्यामुळे हा काही त्या सर्वसामान्य माणसाला दिलासा हा नाहीच आहे त्याच्यातून.
बरोबर आहे. कोकणातला आंबा बागा समजा घेतला तर हा फायदा होऊ शकेल. काय हेक्टरी काय किती पिकं म्हणजे किती आंब्याची लागवड केली जाते, काय बजेट बसू शकते याच्यामध्ये?
हा, 1 हेक्टरला 40 कलम एवढंच.
आंबा बागायतदारांचा फायदा होणार नाही हे या ह्याच्यामध्ये सांगण्यात येते. तुला काय वाटतं, काय खरंच 6,000 रुपये पुरेसे आहेत?
नाही, आंबा बागायतदारांना हेच नाही होणार, म्हणजे फायदा होणार नाही याचा.